तुमचं पूर्ण नाव काय?
रामचंद्र कल्याण गोसावी, अध्यक्ष श्रीराम मंदिर ट्रस्ट, कसबे तडवळे, तालुका जिल्हा धाराशिव.
बरं, आता काय तुमच्या हातामध्ये जे कागद आहेत ते नेमकं काय प्रकरण आहे, काय भानगड?
हे आमच्या देवस्थानची मौजे सांजा, उस्मानाबादच्या बाहेर सांजा म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये चौदाशे नव्याण्णव एकर पंधरा गुंठे जमीन आहे आणि त्या जमिनीचे अनेक गैरव्यवहार चालू आहेत. मी दोन हजार अकरापासून सतत तहसीलदार, कलेक्टर यांच्याशी भांडतो आहे, पण आत्ता थोडासा कुठेतरी मला त्यांच्याकडून न्याय मिळायला सुरुवात झाली आहे. यावर्षी विम्याचे पैसे मी रद्द केले, विमा सगळ्यांचा रद्द केला. तीन वर्षापासून विमा भरतायत, त्यांच्यावरचे गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यानंतर मौजे सांजा येथील गट नंबर आठशे त्र्याऐंशी आणि गट नंबर आठशे तेवीसमध्ये प्लॉट पाडून विक्री केली.
कुठले कुठले सांजाचे?
सांजाचेच आठशे त्र्याऐंशी आणि आठशे तेवीस गट नंबर विक साधारणतः जवळजवळ चारशे कोटीचा हा गैरव्यवहार आहे, चारशे कोटीचा.
किती?
आणि त्याच्यात नंतर आता परत पंच्याहत्तरमध्ये गट पाडून प्लॉट पाडून राजेंद्र श्रीखंडे म्हणून आहे की ज्याला उस्मानाबादमध्ये ज्याच्यावरती अनेक गुन्हे आहेत, अनेक केसेस आहेत, लोकांना फसवाफसवीचे गुन्हे दाखल केलेले, त्यांनी स्वतः समर्थांचं मंदिर बांधलं, स्वामी समर्थांचं, आणि त्यांनी पंच्याहत्तर गट नंबरमध्ये प्लॉट पाडून विक्री चालू केल्याचं आम्हाला कळलं. हे कधी कळलं की ज्यावेळेस त्यातली जमीन काही रेल्वेमध्ये गेली आमची देवस्थानची, आणि मग त्या ठिकाणी मी आणि बाप्पा करंजकर म्हणजे आमचे उपाध्यक्ष गणेश करंजकर, आम्ही दोघंजण त्या ठिकाणी मोजणीच्या वेळेस गेलो असताना आमच्या असं निदर्शनास आलं की या ठिकाणी प्लॉट पाडून विकलेत. मग ते प्लॉटधारक आहे आता काय करायचं म्हणून फिरत होते. मग त्यातले काही प्लॉटधारक गेल्या महिन्यापासून माझ्याकडे येत आहेत, यांनी डॉक्टर दुधाळे म्हणून आहेत येरमाळ्याचे, ते म्हणतायत माझ्याकडून सहा लाख रुपये घेतले. पुन्हा प्रत्यक्ष मी परवा तिथे गेलो, त्या ठिकाणी मला बांधकाम दिसलं. गुरव म्हणून जे आपल्या फॉरेस्टमध्ये मोठे ऑफिसर होते त्या गुरवचं बांधकाम दिसलं. मी त्यांना बोलल्यानंतर ते म्हणले मी कसं काय तुम्ही बांधकाम करताय, तर ते म्हणले आम्ही स्टॅम्पवर जमीन घेतली. मी म्हणलं स्टॅम्पवर घेतली, तुम्हाला ज्यांनी दिली त्याचं कुठेच नाव नाही, उतार्यात नाही, इतर हक्कात नाही, मालकी हक्कात नाही, वैतीत नाही, आणि तुम्ही त्याला कसं काय मालक, तुम्ही कुठल्या ह्याने घेतलं, हे सगळं चुकीचं आहे.
आणि बेकायदेशीर आहे म्हटलं. म्हणून आम्हाला कळल्यानंतर मी प्रत्यक्ष परवा दिवशी सांजे गावातही गेलो होतो आणि परत मी प्रत्यक्ष काल त्या स्पॉटवरही गेलो होतो जिथे बांधकाम चालू आहे तिथे. तिथे गेल्यानंतर काही लोकं म्हणले तुझा काय संबंध आहे, आणि त्या श्रीखंडेची बायको वाटेल तसं बोलते, तिथल्या लोकांना दमदाटी करते. म्हणून आज आम्ही आनंदनगर पोलीस स्टेशनला रितसर गुन्हा दाखल करण्यासाठी गेलो होतो.
कोण कोण गेलते?
परंतु हां मी आणि आमच्या ट्रस्टीतले सगळेच, गणेश करंजकर, बापून म्हणजे अंकुश करंजकर, त्यानंतर किशोर डाळे, त्यानंतर रणजित पाटील, असे सगळे ट्रस्टी आम्ही आज गेलो होतो.
कोण कोण गेलते?
पण त्या तिथे गेल्यानंतर त्या साहेबांनी आम्हाला म्हणजे पी आयने सांगितलं की महाराज तुम्ही माझ्याकडे येण्यापेक्षा कलेक्टरकडे परत एकदा जा आणि कलेक्टरला म्हणावं की जे बांधकाम चाललं आहे त्याला स्थगिती आदेश द्या, कारण का हा विषय त्यांच्याकडे येतो. जर तुम्हाला त्यांनी मारहाण केली, शिवीगाळ केली किंवा काही जर झालं तर तुम्ही आमच्याकडे तक्रार दाखल करायला, आम्ही तुमची तक्रार घेतो. आणि मग आम्ही त्यानंतर मी तहसीलदार साहेबाशी भ्रमणद्वारे संपर्क साधला असताना तहसीलदार साहेबांनी मला सांगितलं की तीन दिवस थांबा, सोमवारपर्यंत सुट्टी आहे, मंगळवारी तुम्ही या, आम्ही आपण भेटून कलेक्टरकडनं काय होतं आहे ते पाहू आणि कलेक्टर पुढे हा विषय मांडू. कलेक्टर पुढे यापूर्वी विषय गेलेला आहेच आहे, तरी पण जे हे चाललेलं हे कुठेतरी बंद पडलं पाहिजे की मंदिराच्या बेकायदेशीर व्यवहारावरती सरकार नुसतं जी आर काढतंय, मंदिराला कूळ लागत नाही, मंदिराच्या जमिनी कुणी हडप करू शकत नाही, कुणी जर बेकायदेशीर हस्तांतरित केले असल्या, विकल्या असल्या, घाण टाकल्या असल्या त्या पूर्ववत देवस्थानच्या ताब्यात द्यावेत, असे सरकारचे अनेक जी आर आहेत आणि ते प्रत्येक जी आर माझ्याकडे आहे. परंतु जी आरच्या आधारे आम्ही सरकारकडे गेलं की आम्हाला फक्त टोलवाटोलवीचे आज उद्या करतोय, आम्ही चौकशी करतोय, आम्ही इन्क्वायरी करतोय. शेवटी मी तीन नोव्हेंबरला कलेक्टरला आत्मदहनाचा इशारा दिला होता आणि कलेक्टर साहेबांनी त्यावेळेस मला सांगितलं, लेखी दिले की काही करा, मला आम्हाला एक महिन्याची मुदत द्या, एक महिन्यात सगळ्याची चौकशी करून आम्ही तुम्हाला न्याय देतो. मी त्यांना सांगितलं की एक नाही दोन नाही, तुम्हाला सव्वीस जानेवारीपर्यंत माझ्याकडून मुदत आहे, पण सव्वीस जानेवारीपर्यंत जर काही झालं नाही तर मी आणि माझ्याबरोबर आमचे विश्वस्त श्रीराम मंदिराच्या समोर तडवळ्यातल्याच, कारण का मी उस्मानाबादला बसू शकत नाही.
कुठल्या?
उस्मानाबादला न बसण्याचं कारण एक आहे की त्या ठिकाणी दोनशे बासष्ट शेतकरी आहेत आणि चारशे प्लॉटधारक आहेत. हे मला रात्रीतनं कुठं काय करतील यांच्यावर माझा भरोसा नसल्यामुळे मी संरक्षणासाठी म्हणून मी माझ्या गावातच राम मंदिरासमोर आम आमरण उपोषणाला तडवळे येथील राम मंदिरासमोर बसणार आहे.
इथं इथं उपोषण केल्यानंतर तुम्हाला इथं लोक म्हणजे इथं काय अं, भीती नाही का?
मला तडवळ्यात काही भीती नाही, कारण का गाव माझं आहे, पण तिथे मी रात्री बेरात्री जर कलेक्टर ऑफिस पुढे उपोषणाला बसलो तर सांज्याची लोकं, तुम्हाला तर सगळ्याला माहितीच आहे की ती कशी आहेत, मला रात्रीत कुठं उचलून नेऊन टाकतील. आताच दम देते, तू ये, तुझा हात तोडतो, तुझे पाय तोडतो, तुझं सगळं खलास करतो. माझे पाठलाग केलेत, यापूर्वी मी अनेक पोलीस कंप्लेंट आहेत माझ्या पाठलाग केलेले, माझ्यावर हल्ले केलेले. त्यामुळं माझ्या स्वसंरक्षणासाठी मी तडवळ्याच्या राम मंदिराच्या बाहेर किंवा तडवळ्यातल्या चौकामध्ये मी सव्वीस जानेवारीनंतर आमरण उपोषणाला बसणार आहे.
मग आता काय मागणी आहे तुमची?
आता आमचं असं म्हणणं आहे की पंच्याहत्तर गट नंबरमध्ये जे बेकायदेशीररित्या राजेंद्र श्रीखंडे प्लॉट विकतोय आणि घेणाऱ्याने सुद्धा तो बघितलं पाहिजे ना रेकॉर्ड की याच्या नावावर आहे का, काय आहे काय नाही. शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर विसार पावती करून देतात आणि हे त्याला प्लॉट देतात आणि लोक तिथे येऊन बांधकाम करून राहायला लागले. हे कुठेतरी बंद पडलं पाहिजे. ह्याला प्रशासनाने शासनाने कुठेतरी,
त्यांचं नाव वगैरे सातबाराला लागलेले आहे का कधी?
कुठंच नाव नाही आहे, सातबाऱ्याला नाही, काही नाही, काही नाही. मग आम्ही त्या लोकांना म्हणलं तुम्ही चारशे वीस करा ना, तुम्हाला फसवलं म्हणून. ते लोक म्हणतात करतो आम्ही. अनेक लोक आहेत, हा लोकाला दम देतो जाऊन, ह्याची बायको लोकाला जाऊन बांधते. कालचं माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, ह्याच्या बायकोनी तिथल्या लोकांना बोलावून घेतलं आणि वाटेल तशा शिव्यागाळी केल्या, त्याचंसुद्धा व्हिडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे आलेलं आहे. तेव्हा मला मला वैयक्तिक माझं ह्याच्यात काहीच स्वार्थ नाही आहे. फक्त देवस्थानची प्रॉपर्टी, ज्या देवस्थानला दोन हजार एकर जमीन आहे त्या देवस्थानची अवस्था इतकी बिकट झालेली होती की काय सांगावं तुम्हाला की दोन हजार एकर जम जमीन असणाऱ्या संस्थांना कसे दिवस पाहिजेत, या संस्थांमार्फत अनेक सामाजिक का उपक्रम राबवले गेले पाहिजेत. त्याच्यासाठी या जमिनीचा कुठेतरी आम्हाला उपयोग काही ना काहीतरी व्हावा याच्यासाठीही आमची आणि माझ्याबरोबर जे सहकारी विश्वस्त मंडळ आहेत यांची धडपड एवढ्यासाठी की कुठून तरी आपला हा मठ
ट्रस्टच्या ताब्यात किती जमीन आहे आता?
आता नावावर सगळीच आहे,
किती आहे टोटल?
सांजाला आहे, दाऊदपूरला आहे, कावळेवाडीला आहे, खामगावला आहे, बीड जिल्ह्यात जवळबनला आहे, लाडेगावला आहे,
सगळीकडची प्रॉपर्टी जी आहे ती व्यवस्थित आहे का ते?
बाकीची इकडची व्यवस्थिशीर आहे. फक्त सांजाचाच आम्हाला आणि खामगाव या दोन ठिकाणचा त्रास आहे. खामगावला सुद्धा त्याच्याकडे काहीही नसताना तो खंड भरत नाही, काय नाही, पैसे देत नाही, पण त्याच्या तिकडे गेलो आम्ही की तो बायका अंगावर घालतो, ॲट्रॉसिटीच्या धमक्या देतो. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि आमचे प्रयत्न चालू आहेत. आम्ही कुठेही शेवटी राम मंदिर आहे, रामासाठी जगन्नाथ स्वामीसाठी जरी माझा जीव गेला तरी चालेल, पण मी कुठेही मागे कुणाच्याही याच्यात दडपणापणा नाही. माझ्यावरती अनेक लोकांकडून आमिष आले, उस्मानाबादच्या गरडकडून मला पस्तीस लाखाची ऑफर आली, पस्तीस लाख घ्या. अनेक लोक म्हणतात महाराज तुम्ही पैसे घ्या आणि बाजूला पडा, तुम्हाला काय करायचं तुमचा प्रपंच बघा. पण जगन्नाथ स्वामी आणि राम मंदिर यांचा जो प्रपंच आहे तोच माझा प्रपंच आहे. कारण का राम रामाचं वैभव मी वाढवलं तर राम जगन्नाथ स्वामी आपोआपच माझंही वैभव वाढवणार आहेत. कारण का माझा जन्मच त्यांच्यासाठी आहे.
देह जावा अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, तसा माझा देह जरी गेला तरी चालेल, पण आता यातून मी माघार घेणार नाही. आणि यात मला जगन्नाथ स्वामी आणि समर्थ रामदास स्वामी तसेच प्रभू रामचंद्र निश्चितपणे यश देतील हीच अपेक्षा करतो. जय जय रघुवीर समर्थ.
आता तुम्ही उपोषण जे आहे ते तुमचं उपोषणावर ठाम आहे तुम्ही.
हो, मी माझ्या उपोषणावर ठाम आहे.
किती तारखेला करणार आहे? किती दिवस करणार आहे?
हां, सव्वीस जानेवारी नंतर, सव्वीस जानेवारीपर्यंत मला तहसीलदार साहेबांनी सांगितलं आहे की मी तुमचं करतो आणि त्यांचे चालू आहेत इन्क्वायरी.
सव्वीस जानेवारी नंतर. प्रशासनाला काय आव्हान असेल तुमचं?
हां,
प्रशासनाला काय आव्हान आहे?
प्रशासनाला माझं असं आव्हान आहे की आमचे जे बेकायदेशीर प्लॉटिंग विक्री झालेले आहेत, जे प्लॉट पडले आहेत, महसूलनं ते कुठ कुणाच्या आधारे त्या नोंदी घेतल्या, कारण का आमच्याकडे मूळ शेतकरी त्रेसष्ट होते, त्रेसष्टचे दोनशे बासष्ट झाले. दोन हजार पाचपासून बेकायदेशीररित्या अनेक लोक घुसलेत ज्यांचा त्या मंदिराशी काही, त्या प्रॉपर्टीशी पूर्वीपासून काही संबंध नाही. उदाहरणार्थ पी डब्ल्यू डीमध्ये रामकिसन कात्रे इंजिनियर आहेत, त्यांनी तिथं जमीन विकत घेतली आहे. त्यानंतर तीनशे एकोणपन्नासमध्ये श्रीराम बापू सूर्यवंशी आहेत, यांचा काही संबंध नाही. मुकुंदा बापू सूर्यवंशी आहेत, त्याच्यानंतर बिराच्या वाडीचे दोन वडर आहेत, त्यांचा काही संबंध नाही. अशा अनेक लोकांनी तिथं जमिनी वि विकत घेतल्यात आणि तिथं घुसलेत. आमचं म्हणणं असं आहे की ज्यांच्याकडे पूर्वीपासून होते त्यांचं आमचं काय होईल, परंतु यांनी हे कुठल्या आधारे आले आणि याला प्रशासनाने कुठल्या आधारे यांना आधार दिला. दोन हजार पाच नंतर यांनी फेरफारमध्ये म्हणजे वैतीमध्ये बदल करून यांची नावं घुसडली. आम्ही प्रशासनाला मागणी केली, प्रशासनाने मला पाचशे नव्वदमध्ये दिलं की यांचा कुठेही आधार नाही, याला कुठलाही आदेश नाही.
तुम्ही असं तुम्ही असं लेखी निवेदन वगैरे कुठं दिलं आहे आता?
दिलेत ना, भरपूर आहेत माझ्याकडे, दोन हजार बारापासूनचे सगळे निवेदन आहेत.
आता कि किती दिवस झाला तुरंत निवेदन दिलं तुम्ही?
आता मी शेवटचं निवेदन त्यांना सहा तीन दोन हजार सहा नऊ दोन हजार तेवीसला दिलं होतं.
उपोषण
त्याच्यावरती मी त्यांच्यावर त्या तीन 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 अकराला मी आत्मदानाचा इशारा दिला होता की मला जर काय नाही न्याय न्याय मिळाला नाही, कलेक्टर हां
काय दिलं निवेदन कोणाला? नाही, उपोषणाचं निवेदन कुठं दिलं? उपोषणाचं उपोषणाचं निवेदन कुठं दिलं का?
आता नाही, हे आप त्याच्या आधी उपोषणाचे दिले होते पाच
आता सव्वीस तारखेला तुम्ही उपोषण करणार जानेवारी,
सव्वीसपर्यंत त्यांना पहिलंच ह्याच्यावरच सांगितलं मी, त्यांनी मला आश्वासनच दिलं ना सव्वीस जानेवारी पण नाही केलं तर मी उपोषणाला बसणार आहे.
म्हणजे ह्या निवेदनावरून. हां,
ह्याच टायमाला मी सांगितलं की त्यांनी मला एक महिन्याची मुदत मागितली होती, मी त्यांना सव्वीस जानेवारीपर्यंत दिली आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत जर नाही माझं कुठलंच काम झालं, माझ्या ज्या मागण्या आहेत, आमचा ट्रस्टचा खंड पूर्वीपासून दोन हजार एकोणीसशे एक्क्याण्णवपासून तिथं जमा आहे, तो खंड आम्हाला मिळावा, बेकायदेशीररित्या जे घुसलेत ते बाजूला सरकावेत, एवढ्या आमच्या मागण्या आहेत. आमच्या काही बाकीच्याच मागण्या नाहीत. आणि तो आमचा जो पैसा आहे जमा तो आम्हाला द्यावा. प्रशासन उलट आम्हालाच विचारतं की हे कुठल्या खात्याला पैसे जमा आहेत. आम्हाला जर माहिती असतं तर आम्ही कशाला, तहसीलदार तुम्ही आहेत, कलेक्टर तुम्ही आहेत, तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे कुठे जमा होतात देवस्थानचा खंडाचा हे तुम्हाला माहिती आहे, ते आम्हालाच विचारतात.
तरी त्यांच्याकडून आता कार्यवाही चालू आहे. कलेक्टर साहेबांनी एस डी ओला आणि तहसीलदार साहेबांना आदेश देऊन याची पाहणी करून त्याप्रमाणे नायब तहसीलदारांनी प्रत्यक्ष गावात जाऊन पाहणी केली आहे. एकशे त्र्याऐंशी आठशे त्र्याऐंशी आणि आठशे तेवीसमध्ये बांधकाम झाल्याचा त्यांनी उल्लेख करून अहवाल सादर केला आहे. परंतु मी आजच नायब तहसीलदार यांच्याशी कलेक्टर आपलं तहसीलदार साहेबांशी बोललो, परंतु पंच्याहत्तरचा त्याच्यात उल्लेख नव्हता. मी आज त्यांना सांगितलं की पंच्याहत्तरमध्ये प्रत्यक्ष परत प्लॉट विक्री राजेंद्र श्रीखंडे करतोय, तर त्याचं काय करणार आहे तुम्ही? तर ते म्हणले की तुम्ही मंगळवारी या, आम्ही त्याच्यावरती काय करायचं आपण ठरवूया. त्याप्रमाणे मी थांबतोय आणि मला कुठंतरी प्रशासनाकडून आणि कुठंतरी मीडियाकडून आम्हाला सहकार्य मिळावं. जो माझ्यावरती म्हणा माझ्या मंदिरावरती जो अन्याय होतो तो अन्याय या मीडियामार्फत कुठेतरी दूर व्हावा, हीच आमची इच्छा आहे.
काय नाव तुमचं?
गणेश निवृत्ती करंजकर, कसबे तडवळे, राम मंदिर विश्वस्त उपाध्यक्ष आहे मी.
बरं, गाव?
गेले पंधरा वर्ष झालं सदस्य म्हणून काम करतोय.
बरं. आता हे तुमच्या हातामध्ये कागद आहे ते हे अ, नेमकं काय प्रकरण आहे?
हे कलेक्टर ऑफिसला निवेदनं दिलेली कागदं आहेत. तसंच जे काय सांजाच्या प्रकरणामध्ये जे काय चौदाशे अठ्ठ्याण्णव एकर सदोतीस गुंठ जी जमीन आहे, या जमिनीमध्ये बऱ्याच लोकांनी आठशे त्र्याऐंशीमध्ये किंवा पंच्याहत्तरमध्ये जे काय फेरफार केलेला आहे, परंतु हा प्रत्यक्ष उतार्यावरती फेरफार न होता हा फेरफार शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर नोटरी करून देऊन त्या ठिकाणी जमीन विक्री केली गेलेली आहे.
माईक जवळ
परंतु ह्याला लिगली व्यवस्था त्याची झालेली नाही, अनलिगली ह्यांनी विक्री केलेली आहे. कुठल्याही प्रकारे मंदिराकडून सहकार्य घेतलेलं नाही. तसंच ही जमीन विकता येत नाही. ही ट्रस्टची जमीन आहे, मंदिराची जमीन आहे. ही परमनंट जमीन असल्यामुळं ही कधीही विकली जाणार जमीन नाही. तरीही लोक माहिती असूनसुद्धा कमी पैशामध्ये जमीन कशी उपलब्ध होईल आणि आपल्याला त्या जमिनीचा वापर करता येईल ह्याच्याकरता जमीन का ब बऱ्याच लोकांनी विकत घेतलेली आहे. तसंच त्या ठिकाणी दोनशे अठ्ठावन्न घरामध्ये प्लॉट पाडलेले आहेत. त्या प्लॉट प्लॉटमध्ये दोनशे अठ्ठावन्न घरं आज उभी झालेली आहेत आणि काही बांधकामं चालू आहेत. ही बांधकामं सगळी अनलिगली आहेत. या बांधकामाला कुठेही बांधकाम परवाना नाही. या जागेला प्लॉटला कुठलीही लिगली येणे खरेदी नाही. ही सगळी अनलिगली शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर नोटरी करून तोंडी व्यवहार चुकीच्या शेतकऱ्याकडून केले गेलेले गैरव्यवहार आहेत. ही जवळजवळ पाचशे ते एक हजार कोटीचा गैरव्यवहार या सांज्याच्या चौदाशे अठ्ठ्याण्णव एकर सदोतीस गुंठ्यामध्ये अनेक ठिकाणी घडलेला आहे.
सांज्यात किती जमीन तुमच्या ताब्यात आहे आता सांज्यात?
सांजेतली सगळीच जमीन आता राम मंदिरच्या उतार्यावर ताब्यात आहे. बाकी शेतकरी तिथं जुने त्रेसष्ट आणि नवीन दोनशे बासष्ट असे तयार झालेले. हे त्याच्यात सगळी जमीन हायकोर्टामध्ये मॅटर आज चालू आहे. हे सगळे शेतकरी काढून टाकण्यासंदर्भात हायकोर्टामध्ये आता औरंगाबादला मॅटर चालू आहे. त्यामुळे या सर्व शेतकऱ्यावरती कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून विश्वस्त मंडळानं अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य यांनी त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये भांडण चालू ठेवून ह्या सगळ्या शेतकऱ्या शेतकऱ्यांना बाहेर काढण्याकरता प्रयत्न चालू केलेला आहे. आता हा प्रयत्न अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्यामुळे सांज्यामध्ये खळबळ माजलेली आहे. तसंच सांज्यामध्ये विमा प्रक्रिया जे काही बाहेर बीडच्या एका शेतकऱ्यानं विमा भरला आणि ते पैसे उचलले, असंच एक प्रकरण दे देवस्थान तुळजापूरच्या जमिनीवरती झालं. त्याचा गैरफायदा घेऊन सांज्यामध्ये काही लोकांनी भरण्याचा प्रयत्न केला. ते बघून सांजेच्या लोकांना तोंडाला पाणी सुटलं आणि त्यांनी सांजेच्या राम मंदिरच्या जमिनीवरती स्वतःची मालकी असल्यासारखं त्यांनी विमा भरण्याचा प्रयत्न केला आणि विमा भरून कलेक्टर साहेबापुढं मीटिंग लावली आणि हा अनलिगली मी जो विमा भरला गेलेला आहे राम मंदिरच्या विश्वस्त मंडळाकडून कुठल्याही प्रकारे करारनामा नसताना ह्या लोकांनी विमा भरला आणि हा बेकायदेशीर विमा सचिन ओंबासे डॉक्टर सा कलेक्टर साहेब यांनी कॅन्सल कालच्या एकोणीस तारखेपर्यंतची मुदत दिली होती आणि कॅन्सल केलेला आहे. त्यामुळं मी त्यांचं अभिनंदन करतो. मंदिराला आपण सहकार्य असंच करा ही अपेक्षा व्यक्त करतो. तसेच जे काही बेकायदेशीररित्या घरं बांधलेली आहेत ती खालसा करण्यात यावी अशा प्रकारचा आदेश आपल्याकडून आपणाकडून कधी येतो याची आम्ही वाट बघतो आहोत. तसेच गैरव्यवहार शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर जे झालेले आहेत ते खालसा करण्यात यावे ही एक विनंती करतो. आणि या ठिकाणी ओंबासे साहेबांनी संपूर्ण मंदिराला सहकार्य करून मंदिराची जी काही इस्टेट आहे ही इस्टेट स्थायी स्वरूपामध्ये श्रीराम मंदिर कसबे तडवळे देवस्थानला स्थायी स्वरूपामध्ये पूर्ववत मिळवून द्यावी ही एक विनंती व्यक्त करतो.
मी तडोळा गावातील नागरिक सुनील उत्तमराव डिकरे. आमच्या श्रीराम मंदिराची जो कोणी इस्टेट खातो त्याचं काही चांगलं होणार नाही आणि होत नाही. आणि जी आत्ता जे आमचे महाराज गुरुवर्णी बोलले, ट्रस्टी बोलली, ह्याच्याबद्दल पूर्ण त्यांचं खरं आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्या गाव पूर्ण पाठीशी आहे. आणि आमच्या मंदिराचं जो खातो, मी तीनदा सांगतो की त्याचं केव्हाही चांगलं होणार नाही. आजपर्यंत आमच्या गावात बऱ्याच लोकांना अनुभव आलेत आणि त्या सांजेकरनी सुद्धा ह्याचा धडा घ्यावा ही एक त्यांना हात जोडून विनंती आहे. आमच्या आमच्या मंदिराची जमीन त्यांनी माघारी द्यावी सहकुशीनं ही नम्र विनंती.